नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवन सुकर व्हावे यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व अधिकाऱ्यांना सात कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला आहे. या अनुषंगानं येत्या शंभर दिवसात प्राधान्यानं करावयाची कामे याबाबत त्यांनी सविस्तर सूचना दिल्या आहेत. सूचनानुसार प्रत्येक शासकीय कार्यालयाने सात कलमी कृती कार्यक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी असे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी सर्व विभाग प्रमुखांना दिले. जिल्हाधिकारी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे आज जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे, सर्व विभाग प्रमुख, तालुकास्तरीय अधिकारी यांच्या समवेत संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयातून निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण, सर्व उपविभागीय अधिकारी सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी श्री गावडे म्हणाले, सामान्य जनतेचे जीवन सुकर करण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेला सात कलमी कार्यक्रम मुख्यमंत्री महोदयांनी दिला आहे. त्यानुसार आपल्या कार्यालयाचे संकेतस्थळ अद्ययावत करावे, शासकीय कार्यालयाची स्वच्छता करावी, अनावश्यक कागदपत्रे काढून टाकावी, खराब आणि वापरात नसलेली वाहने निर्लेखित करावी, शासकीय कार्यालयात येणाऱ्या नागरिकांसाठी पिण्याचे पाणी, प्रसाधनगृह स्वच्छ राहतील हे सुनिश्चित करावं. अधिकाऱ्यांना अचानक भेटी होतील त्यावेळी ते स्वच्छ दिसले पाहिजेत. नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्या कार्यालयात राबविण्यात यावेत. प्रलंबित कामाची संख्या शून्यावर कशी येईल याचा प्रयत्न करावा. अधिकारी हे नागरिकांना कधीही उपलब्ध असतील याची माहिती फलकावर नमूद करावी. नागरिकांचे स्थानिक पातळीवर सुटू शकणारे प्रश्न, समस्या तालुका, जिल्हा स्तरावर सोडवावेत. यासाठी लोकशाही दिन सारखे उपक्रम राबवावेत. अधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील विविध महत्त्वाचे कार्यक्रम आणि प्रकल्पांना भेटी दिल्या पाहिजेत. सर्व सूचनांची प्रत्यक्षात अंमलबजावणी होण्यासाठी अधिकाऱ्यांनी कृती आराखडा तयार करावा. दर पंधरा दिवसाला आपण केलेल्या कार्यवाहीचा आढावा घेतला जाईल, त्यामुळं कुणीही दिरंगाई करू नये. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पालक सचिव आणि विभागीय आयुक्त कृती कार्यक्रमाचा आढावा घेतील. त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांनी दिलेल्या सूचनांचं योग्य पालन करावं असे निर्देश देखील जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी सर्वांना दिले. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.